भावाने काही घर आहे माझं. बघू आता आईचं रिएक्शन काय येत आहे ते. <laughs> आई आली. हा, गणेश बानवस याच घरी राहतात ना हो. किती तब्येत खराब करून घेतली काय तो? हा, अरे वाटतंय ना, रडाय काय झालं? हा, काय झालं रडायला? आले आले मला आईनं काय काम लावलंय माहिती आहे घरी? कोंबड्या हाणायचं का? काल रात्री बसलो होतो मी ट्रेनमध्ये 11 वाजून 40 मिनिटानं. ते आत्ता 11 वाजता बरोबर रात्री उतरलो या. एक तर बघा आता किती झालं तुम्हीच बघा. आता माझा पाय मुरगाळला या, चालायला सांग नीट नाही मला. काल रात्री जेवण केलं तर जेवणाचं सकाळ जरा नुसते ककडी आणि कुठे ते थोडंफार चुरमुरं मिळते खायला तर जेवच आहे मी. चला आता बघू आता मुंबईचं तिकीट घेत ना किती आहे बघू द्या मला. चला आता पुढे जाऊन. हे बघा असं काहीतरी आहे. फायनली अब्दून अब्दून तिकीट काढलं. उद्याला 2 वाजता ट्रेन होती. पाटकूरनं गेलो, विचारलं मला ट्रेन कधी आहे, म्हणले ट्रेन लागलेली आहे. नशीब की त्या ट्रेनने वेळेवर आणलं आणि ह्या ट्रेनला 1 तास लेट झाला आज, तर त्यामुळे मला ही ट्रेन लवकरात लवकर गवली. नशीब चांगलं. सकाळ धरणं काय जेवण नाही केलेलं मी, उपाशीच आहे अजून. म्हणलं तर तसं म्हणलं तर मी थोडं शेंगदाणा चुरमुरू फटाणा फुटाणा खाऊन जगतो या. बाहेर काय जेवायला मिळणार नाही. आता झोपतो. काल रातभर जागलोय मी. आता मी जरा थोडी झोप घेतो मस्त मध्ये. गुड मॉर्निंग समजायला भावांनो. आजचा माझ्या प्रवासाचा तिसरा दिवस पूर्ण. आज 3 उद्या 4. परवा दिवशी पोचतो मी 5 दिवसानंतर ना बरोबर. आणि सनसेट बघायला समोर कसं काय सनसेट आहे आणि दृश्य.
चाय.
तर बघून फायनली आपण ओडिसामध्ये एंटर झालो. ए ओडिसा आहे ना अभि?
हाँ, अभी उड़ीसा।
चलो तर भाऊ आता ओडिसामध्ये एंटर झालो मी. चहावाला आलाय सकाळ सकाळ मस्त मध्ये चहा पितो मी
चाय चाय
आणि मग निघतो. काल तर उपाशी मी. नाही वो खारमोनेवाला नहीं है क्या कोई?
चाय. थोड़ा जल्दी करिए, पैसा दीजिए.
कॅमेरा पाहिजे बघ गप बस. हां फोन पे का ना
फोन पे.
माहीत नाही कसं काय बरं का. मी 3 नंबर डब्यामध्ये बसलेलो पुढं तोंडाला. मी एकदम लास्टल्या डब्यामध्ये आलो. कसं काय समजलंच नाही मला. आता नाश्तावाला आलाय, नाश्ता करतो जरा. तिथं आतमध्ये आता या डब्यात येऊन बसलोय का. हे भाऊन आम्ही दोघं संघ निघालेलो. हाय बाय. <laughs> हे आपलं आता इथं घेतलंय, इथं बसतो आणि मग निवांत थोडा नाश्ता करू आणि मग थोडं निघतो. हे भाऊ भाई आप नागपुर जा रहे हो ना? ये भाई नागपुर चल रहा है और मैं चल रहा हूँ मुंबई में. नाश्ता वाला आएगा, नाश्ता करेंगे और फिर निकलेंगे. चलो कोई बात नहीं, आराम से एकदम.
मालूम नहीं यार, ये डब्बा चेंज कैसे हो गया भाई, मैं तो सो गया था रात में. 11 तारखेला आता मी मुंबईमध्ये आलो. मुंबईमधनं मी नंतर ना कुर्डवाडीची ट्रेन पकडली आता. ते बघा बघा. आणि आता कुर्डवाडीला चाललोय. मला सफर करतोय मी सध्या, मला 4-5 दिवस झालं मला मी सफर करतोय सध्याला का आता ट्रेनमध्ये अजून. चला नाही जर दौंड पार केलंय आणि दौंड पार करून थोडं पुढं आलो आणि रेल्वेमध्ये बसलेलो या. खाल्ल्या साईडला आपला भाव बसला होता. भावानं मला ओळखलं, भाऊ मला इंस्टाला फॉलो करतात. इंस्टाला पण व्हिडिओ टाकलाय काढून, जाऊन बघू शकता, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये. मग आता भाऊ म्हणला खावा रे क्रीम लोट आहे माझ्यापाशी, म्हणला खावा तुम्ही पण. खायला लागलो थोडं खावा म्हणलं, निघा म्हणलं पुढं. दौंड पार केलंय, मला वाटतं एका तासामध्ये कुर्डवाडीमध्ये पोहोचून जाईन. कुर्डवाडीमधनं मग टेंभुर्णी बस पकडायची, टेंभुर्णीमधनं मग घराकडे यायचं. कोणाला सांगितलेलं नाही अजूनपर्यंत घरी निघालो या. आईला पण माहीत नाही, वडिलांना पण माहीत नाही. त्यांना म्हणलं मी गुवाहाटीमध्ये आहे. आता घरी गेल्या बघू सांगितलं तर रिॲक्शन काय त्याची. तर खावा रे क्रीम गोल्ड. ते भावानो आता सध्याला का आपण कुर्डवाडीच्या रेल्वे स्टेशनवर उतरलेलो आहे. आणि आता आपल्याला इथून जायचं आहे बस स्टॉपवर. बस स्टॉपमधनं टेंभुर्णीची ST धरायची, तिथनं टेंभुर्णीला उतरायचं. ही बघा बाई कुर्डवाडीची जागा. तर भावांनो फायनली 6 ते 7 दिवस सफर करून सध्या टेंभुर्णीमध्ये पोच झालो या. आणि टेंभुर्णीमध्ये नुकतं झालो या. मित्राला बोललोय न्यायला येतो म्हणलाय. आणि बऱ्याच दिवसात आपल्या टेंभुर्णीला बघतोय तर तुम्ही बघा हो काही समज उकरून सोडलंय, काम चालू आहे सध्या. मित्र येईल जाऊ लगेच, तोंड ठेवतो बांधून, माणसा गोळा होती नाही तर लगेच. तर भावांनो आता जसं की तुम्हाला म्हणतो स्टँडवर आपला कोणतरी न्यायला नाही, हे स्टँडवर आपल्याला न्यायला आलं तर आपलं ही मोतीराम जगताप ह्यांच्या गिरातला आपण शिकायला होतो काम. त्यांना मुलं न्यायला या, ह्यांनाच पहिला फोन केला मी, बाबा मी यायला लागलोय मला न्यायला या म्हणून. आणि आलं. आता माझं इथनं घरला इथलं 3 किलोमीटर आहे. घरी आईला सांगितलं नाही, मला रिॲक्शन बघायचं आईचं काय येतंय ते. गेल्यावर आईचं रिॲक्शन काय आहे, <laughs> रिॲक्शन बघायचं काय येतंय ते, कोणाला सांगितलेलं नाही. केळी भारी घ्या, चांगली आली केळी, असं खुजाटही नाही, एकदम भारी केळी आली.
ही आयुर्वेदिक आहे, कृषी अमृत म्हणून वापरलंय सगळं औषधाला.
होय ना
हा.
भावांनो, एका मिनिटात घरी पुसते. इकडे इकडे ही घर आहे, ही घर आहे, तिथून हे घर आहे.
कुठं आहे काय?
भावानो काही घर आहे माझं. बघू आता आईचं रिॲक्शन काय येत आहे ते. येत आहे. <laughs> आई आली, <laughs> आई आली, आई आली. हा गणेश बानवस याच घरी राहतात ना हो. आम्ही त्यांना भेटायला आलो या.
त्यांचं पाहुणा वारला तिकडे जायचं त्यांना, पाहुणा वारला तिकडे जायचं या.
हा? होय.
किती तब्येत खराब करून घेतली काय तो? हा न सांगता आलो म्हणलं जाऊन यावं म्हणलं, न सांगता यावं म्हणलं जाऊन भेटून. कोणाला सांगितलं नाही यायचं म्हणून,
होय, ये ये बसा.
नाही, मला जावं लागतं.
कोणाला सांगितलं नाही. 6 दिवस जेव्हा ट्रेनमध्ये सफर केला तेव्हा आताशी पोचलोय घरी. ना Instagramला सांगितलं ना कोणाला सांगितलं की भावांना घरी यायचं म्हणून. म्हणलं आईला जाऊन गिफ्ट द्यावं म्हणलं, आई बऱ्याच दिवस झालं म्हणत होती ये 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 गणू एकदा येऊन जा. तर आता आलो या. कसं वाटतंय की <laughs> भारी वाटतंय ना?
<laughs> चांगलं वाटतं की.
रानात आज करून यायला
रडाय काय झालं? हा
फोन आलता लय रडत होते.
काय झालं रडायला? ते हा रडायला लागली. रवणे का नाही शेर आहे तेरा घर पे शेर. दूध कुठं आहे? मला दूध खायचं या. कांद्याची आमटी मटके जायचं कालवण कर की.
आलो आलो खाली
<laughs> आई किती खुश आहे बघितले बघा त्या आईच्या चेहऱ्याचे हसू बघा माझ्या किती आहे ते.
दुकानावर.
हा भारी वाटतंय जरा थोडं. आले आले मला आईनं काय काम लावलंय माहिती आहे घरी? कोंबड्या हाणायचं बघा. आणि भावानो पहिलं नव्हतं पहिला मी, मला आईनं 40 कोंबड्या केल्या त्या अंडे खाण्यासाठी, 40 कोंबड्या. फड मी उद्या दारे धरणार नाही, उद्या दिवस दारे धरणार नाही या जिंदगी कधी एक पण धरणार. ए पळ तिकडे चल, ए पळ की तिकडे चल की काय. अयो शेवगा किती मोठा झाला आहे, शेवग्या झाड किती मोठं झालं या. माफ करा भावांना, मनापासून तुम्हाला मी नाही सांगू शकलो. 5 ते 6 दिवस मी तुम्हाला अपडेट नाही बरोबर दिली की मी निघालो, कुणाला सांगितलं नाही. मला आईला सरप्राईज देतो त्यामुळे आलो मी लगेच. आणि थोडं नॉर्मल माझं काम पण होतं घरी अर्जंट, त्यामुळे आलो. काम करून मी परवा दिवशी माघार निघणार लगेच, असं काहीतरी. आणि हे माझं रान आहे काही, ही माझं रान आहे. थोडी पाण्याची सिच्युएशन कमतरता आहे जरा, थोडी पाण्याची कमतरता आहे, त्यामुळं रान असं जरा थोडं पडीक पडीक असल्यानं दिसतंय तुम्हाला. बाकीचं काय नाही, तुम्हाला समजून दाखवतो. आज मी घरी येतो
ओकच्या.
मस्त डिशीच्या हॉटेलमध्ये जेवण केलं, लई लई मोठे कोट्यवधी लोकांच्या घरी चहा पेलो. पण हे जे डिशेस जे चहा प्यायचे जे सुख आहे का नाही, हे फक्त शेतकऱ्यांची बात आहे. तीच चव, तीच वास, खमंग अप्रतिम. ए मस्त मटके जायचं काढून कर काय संध्याकाळी.
हॅलो.
त्या कोंबड्याच्या मानाला केसच नाही ती, मी होता लय केस होती.
आणि तू गेले आता मसर तिकडून आणायची गुरुवाच्या हिरवी मसर.
आता असाला भावानो मी निघालोय मसर आणायला. चला मसर आणू. म्हैस मला मारते बघायचं, मला म्हैस ओळखते, ओळखेल का मला म्हैस?
गोळ कर.
मला आता बघितलं की म्हैस मारायची बघते मला ती, बघायची आता बघायला चालू आहे तिला.
हा.
चला बघू. तर ही आमची म्हैस जी माझ्या अंगावर धावतीच पळते, ती धावती सनाटच पळते ती माझ्या अंगावर. आता तिला मी बहुतेक ओळखी असं वाटायला लागलं. ह्या बा आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी आई आमची पंढरी आहे, ती मला माराय बघते.
नाही पाणी तू तू महाग कशा तुला
हरी हरी. आज ही जमी दुधू खाना नाही दुधू मस्त. ही एक रेडी, ही म्हैस आणि ही त्याचं पिलू तिकडं.
अजून एक आहे की ग?
काय स्वागत केलं हिनं माझं. हा
तुझं ते तुझा मोर पाणी पिणार म्हैस तुझ्यामुळं तर.
माझ्यामुळं मी काय केलं तेव्हा.
होय म्हणा टाव करते.
ही बघा ही माझा ऊस आहे. चला तुम्हाला दाखवतो का भावांनो. हे बघा ही आहे ना, हे बघा ही माझा ऊस आहे. हे बघा ही समजा ही दिसते ना, हे बघा ही नाही, ही नाही, तेव्हा ती मळे नांगरून ठेवली, तेव्हा ती रान ती काळा आहे ना ती नांगरून ठेवलंय, त्याला पाणी कमी पडतंय म्हणून त्यामुळं. आणि तिकडं खाली तेव्हा ती पत्र्या शेड आहे तिकडं, ते खाल्ल्या साईडला दिसतंय ती बी माझंच रान नाही. आणि इकडे जर वर बघितलं ना तेव्हा इकडं तेव्हा ह्या ह्या इथं ह्या इथं पण ही माझंच रान आहे. ह्या इथं वर दिसतंय ती, ह्या इथं ती मका माझीच आहे. माझी म्हणजे माझा वडील करते, तर माझी आई करते घरी शेती. मी स्वतः काहीच करत नाही. मला जसं कळतं ना, मी अजूनपर्यंत एक दार नाही मोडलेला अजूनपर्यंत. ह्या काही शेती जेव्हा मी आलतो ना तेव्हा रानात भोपळा आहे ते वाटतं, कांदा काय काय आहे, काय काय रानात बघा जरा. हे बघा कांदा, आज कांद्याची पात खातो मस्त मध्ये. आईला म्हणलं मटके द्यायचं खालून कर खायला मस्त मध्ये. आई करते म्हणली. हे बघा, हे बघा भोपळा, हे बघा इथं भोपळा आहे. मी जेव्हा आलतो ना तेव्हा कांदा, तेव्हा ककडी, मिरच्या, नंतर भरपूर लय माळ होत्या टायमिंगला. आता माळवं संपलंय समजा. हे बघा हे भोपळा इथं, हे कांद्याची पात इकडं आणि हे इकडं मकवान, असं आहे काहीतरी. ची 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 ची. चला जाऊया, म्हैस घेऊन जाऊया. हरमध्ये भावांनो सगळा आईला साडी घेण्यासाठी महालक्ष्मी गार्डनमध्ये आलो होतो टेंभुर्णीमध्ये. आणि आपले इथले ओनर त्यांना डायरेक्ट सत्कार केला छोटासा का ना आपला, भारी वाटलं खूप जास्त येऊन. आणि साडी घेतली यासाठी खूप जास्त दिवस झालं, किती 7-8 महिने झालं बाहेर आहे. आणि त्यातमधनं आता शिकतर आलो, 1-2 दिवस झालं घरी येऊन. आणि 2 दिवसामध्ये निघणार आहे, माघारी जायचं मला, थोडं काम असं म्हणून आलो होतो. पण जसं ह्यांना कळलं, माझ्या चुलत भावाला ह्यांना फोन काल फोन केला होता का ना विशालला, काल चुलत भावाला फोन केला माझ्या, आणि त्यांना म्हणलं अरे गणेश लावून दे.
कालच केलं.
मग साडी घेण्याच्या निमित्तानं आलून सत्कार केला. आता काय करता तरी भारी भारी वाटतंय ना, आपल्या ऐकायला माणूस इतक्या लांब जातोय बाहेर, भारी वाटते गोष्टी बघायला का नाही.
हा, एकदम मस्त. हा, मग काय. बोला सर, बोला. माऊलीचं किती?
तर भावानं बघा एवढंच, जरा थोडं कसं कॅमेरा समोर जा थोडी <laughs> नर्वस होत्या ती समजी जरा असू द्या, पण चांगला सत्कार केला, भारी वाटलं इथं येऊन. आणि हर हर महादेव.
हर हर महादेव.